आज मी तुम्हाला उपवासाचे घावन दाखवणार आहे, म्हणजेच उपवासाचे डोसे दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे साबुदाणा, भगर, शेंगदाण्याचं कूट, मिरची, मीठ, बटाटे पण तुम्ही उपवासाला घेतलं तरी चालतं, ह्याच्यामध्ये खिसून टाकले तरी चालेल, पण मी बटाटे टाकणार नाही ह्यामध्ये. आणि तूप लागणार आहे आणि भिजवण्यासाठी पाणी. तर ह्यामध्येच मी एक ओरली पद्धत सांगते एक, आणि दुसरी ह्याचे पण दोन पद्धती आहेत की साबुदाणा भिजून आणि भगर भिजून, दोन्ही भिजून एक 2 ते 3 तास भिजून त्याचे घावन करू शकतात. पण मी जी पद्धत दाखवणार आहे ते आता साबुदाणा आणि भगर जे आहे ते आता मिक्सरमधून काढायचं आहे आणि ते साधारणतः 1 तास भिजवून ठेवायचं आहे आणि मग त्याचे आपण घावन करायचे आहे. तर आपण मिक्सरमधून साबुदाणा आणि भगर जे आहे ते मिक्सरमधून काढून घेऊयात आणि भिजत ठेवूयात. ते इन्स्टंट घावन आहेत, तर एकदम अर्जंट करायचे असेल तर तुम्ही हे घावन अशा प्रकारे करू शकतात. यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे. हे भिजून 1 तास भिजत झाल्यानंतर आपण त्यामध्ये बाकीचं सामान टाकून आपण घावन करून घेऊयात. साधारणतः 1 तास भिजलेलं आहे. आपण यामध्ये कूट टाकून घेऊयात. कूट, बटाटे जरी असले तरी छान लागतं ह्याच्यामध्ये, बटाटे पण तुम्ही टाकू शकतात. मीठ, थोडंसं ठेसा, ठेसा आपल्या चवीनुसार टाकायचा आहे. ठेसा टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपण ह्याचे आता डोसे जे आहेत ते आपण करून घेऊयात. आणि ह्यासोबत मी उपवासाची चटणी कशी करायची मी त्याचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता आपण डोसे जे आहेत ते करून घेऊयात. आपलं उपवासाच्या डोशाचं पीठ हे तयार झालेलं आहे. मी तवा पण तापायला ठेवलेला आहे आणि त्यावर तूप लावून घेतलेलं आहे. तर आपण त्यावर आता डोसे टाकून घेऊयात. मी डोसा टाकलेला आहे. आता आपण यावर एक 2 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात. जो आहे उपवासाचा तो आता झालाय का पाहूयात. तर डोसा हा आता झालेला आहे. ह्या उपवासाच्या डोस्यासोबत तुम्ही भेंडीची भाजी किंवा बटाट्याची भाजी बिना हळदीची, त्याचप्रमाणे तुम्ही उपवासाची मी चटणी दाखवलेली आहे ते करून घेतला तर छान लागेल. तर आता आपण अशा प्रकारे सर्व डोसे करून घेऊयात.
अशा प्रकारे झालेले आहेत उपवासाचे डोसे किंवा उपवासाचे घावन. अतिशय हे कुरकुरीत आणि छान झालेले आहेत. तर तुम्ही पण हे डोसे करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.